निसर्गाच्या कुशीत कोसळणाऱ्या सौंदर्याचं अनोखं दर्शन घडवणारा धबधबा म्हणजे राऊतवाडी धबधबा. कोल्हापूरच्या राऊतवाडी धबधब्यानं पुन्हा एकदा पर्यटकांना भुरळ घालायला सुरुवात केली आहे. पावसाळ्याच्या आगमनासोबतच धबधबा सजीव झालाय आणि आसपासचा परिसर जणू हिरवळीचं स्वप्न झालंय. राऊतवाडी धबधबा म्हणजे निसर्गाच्या प्रेमात पडण्याचं ठिकाण आणि पावसाळ्यात तर ती प्रेम कहाणी अजूनच जिवंत होते. याच राऊतवाडी धबधब्याचं कौतुक करणारं न्यूज कट्ट्याचं हे विशेष वृत्त. पावसाळा आला की कोल्हापूरच्या निसर्गात नवचैतन्य फुलतं आणि त्यातही राऊतवाडी धबधबा म्हणजे एक नैसर्गिक चमत्कारच. कोल्हापूर जिल्ह्यातील राऊतवाडी धबधबा जो वर्षभर शांत असतो, पावसाळा सुरू झाला की जणू निसर्गाने त्याला प्राण फुंकलेत. सध्या सुरू असलेल्या दमदार पावसामुळं धबधब्याचा प्रवाह वाढलाय आणि त्याचं मनमोहक दृश्य पाहण्यासाठी पर्यटकांनी देखील रस्ता धरलाय. चारही बाजूनी दाट जंगल, हिरवीगार झाडं, पक्ष्यांचं गुंजन आणि मध्येच कोसळणारा हा जलप्रपात एक वेगळंच दृश्य डोळ्यासमोर उभं करतो. हा धबधबा केवळ पर्यटन स्थळ नाही तर आमचा अभिमान आहे आणि पर्यटक म्हणतात, इथे आल्यावर शहराच्या धावपळीचं सगळं विसरून जातो, असं या ठिकाणची स्थानिक ग्रामस्थ सांगतात. मात्र धबधब्याजवळ जाताना काळजी घेण्याचं आवाहनही स्थानिक प्रशासनाकडून करण्यात आलंय. पावसात पाण्याचा वेग अनपेक्षितपणे वाढतो, त्यामुळं आनंद घेताना सुरक्षित अंतर राखणं महत्त्वाचं आहे. राऊतवाडी धबधबा म्हणजे निसर्गाच्या प्रेमात पडण्याचं ठिकाण आणि पावसाळ्यात तर ती प्रेमकहाणी अजूनच जिवंत होते.